खोटी बिले देऊन अथवा घेऊन शासनाची करोडो रुपयांची महसूल हानी करणाऱ्या करदात्याविरुद्ध महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र वस्तू सेवा कर विभागाच्या जळगाव कार्यालयातील अन्वेषण शाखेमार्फत स्वामी ट्रेडिंग कंपनी या प्रकरणामध्ये मालक नामदेव दौलत धनगर यांनी प्रत्यक्षात कुठल्याही मालाची विक्री न करता तब्बल पासष्ट कोटींची खोटी बिले देऊन शासनाची बारा पॉईंट पासष्ट कोटी रुपयांची कर महसूल हानी केल्याचे उघडकीस आले आहे. या करदात्याने महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतराच्या तरतुदीचे उल्लंघन केले असल्यामुळे नामदेव दौलत धनगर यांना महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विभागाच्या जळगाव कार्यालयातील अन्वेषण शाखेमार्फत कर चुकवेगिरीसाठी एक ऑगस्ट रोजी करण्यात आलेल्या कारवाई दरम्यान अटक करण्यात आली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वस्तू व सेवा कर विभाग जळगाव अंतर्गत अन्वेषण विभागामार्फत खोटी बिलं देऊन शासनाची करोडो रुपयांची महसूल हानी करणाऱ्या एका इसमास आज अन्वेषण शाखेमार्फत स्वामी ट्रेडिंग कंपनी या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदरील इसम हा स्वामी ट्रेडिंग कंपनी या फर्म अंतर्गत की जी प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारची मालाची विक्री न करता तब्बल पासष्ट कोटी रुपयांची बिलं इतर व्यापाऱ्यांना देऊन शासनाची साधारणतः बारा ते तेरा कोटी रुपयांची कर महसूल हानी केल्याचं उघडकीस आलं. सदरील गुन्हा उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतरा अंतर्गत कलम एकशे बत्तीस वन बी अंतर्गत सदरील इसम श्री नामदेव दौलत धनगर यांच्यावर आपण कार्यवाही केलेली आहे. सदरील इसमास आज प्रथम न्याय दंडाधिकारी जळगाव यांच्याकडे सादर केले असता माननीय न्यायालयाने सदर इसमाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकंदरीत पंच्याऐंशी इतर व्यापाऱ्यांचा सुद्धा सहभाग असण्याची शक्यता आहे. चौकशी आमची चालू आहे आणि अंतिम चौकशी नंतर सदरील व्यापाऱ्यांकडनं बुडालेला जो कर महसूल असेल तो समन्स काढून विभागांतर्गत अन्वेषण विभागामार्फत समन्स काढून त्यांच्याकडनं बुडालेला जो कर असेल तो वसूल करण्याची कारवाई आमच्या शाखेमार्फत केली जाईल. आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या व्यापारी मित्रांना सांगू इच्छितो की कृपया त्यांनी असल्या कुठच्याही प्रकारच्या खोट्या बिलांच्या आधारे असा कुठलाही व्यवहार करू नये, कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन त्यांनी करू नये, कारण आमची बिफा सिस्टीम मार्फत आम्ही अशा व्यापाऱ्यांवर लक्ष ठेवून असतो.